मध्ये बळ नव्हतं, पण सांगितलं हे भारत देशामध्ये, ह्या जम्बूद्वीपामध्ये, ह्या भरतखंडामध्ये आम्ही राहतो. ह्या भरतखंडामध्ये नारीची आपण जर मदत केली, नारीचं संरक्षण केलं तर आपल्याला देव सुद्धा जागा देईल. हे अंतःकरणामध्ये भाव धरला आणि मी त्या स्त्रीचा, आता मला माहित नव्हतं रामा ती माता सीता आहे म्हणून, त्या मातेचं त्या स्त्रीचं मी रक्षण करण्याकरिता गेलो. महाराज त्या रावणासंग मी युद्ध करीत होतो, अनेक त्या रावणावर मी झेपा मारल्या, रावणाला बेजार केलं, पण तो कपटी रावण असलेल्या कपटी राजाने माझ्यासोबत कपट केलं आणि सांगितलं, हे जटायू, हे पक्षा, हे गिधाडा, तुझं मरण कशामध्ये? रामा, मी सत्य असल्यामुळे, मी खरं बोलल्यामुळे त्यांनी माझा आघात केला. मी सांगितलं माझं मरण माझ्या पंखामध्ये आहे, त्यांनी माझं सांगितलं की माझ्या उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये. तो माझ्याशी खोटं बोलला, त्यांनी माझ्याशी कपट केलं. आणि ज्या वेळेस मी त्याच्या उजव्या पायाला ज्या वेळेस घाव घालायला गेलो ना, त्यावेळेस त्या रावणाने खडक काढलं, तलवार काढली, शस्त्र अस्त्र काढलं आणि माझं पंख छाटून टाकले. रामा, आज मी त्याच्यामुळे, मी खरं बोलल्यामुळे मला आज माझा प्राण मुकवावा लागला. पण ऐका रामा, त्या रावणाने तुमची सीता माता सीतेला घेऊन गेलेला आहे. तो नृष रावण कामी नेतसे तिला का धामी, जाणिले मनी सारे मी चाललो तयाच्या हाता हानिले पंख हे. अरे हा रावण आहे आणि हा रावण कोणतरी कामी वृत्तीने एका स्त्रीला नेत आहे, त्या स्त्रीचा वाचवण्यासाठी.